नमस्कार. आत्मनिर्भर भारत वाटचाल नव्या भारताची या विशेष कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. भारतात ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात होत असलेल्या वाढीच्या आणि या क्षेत्रात असलेल्या भारतीय क्षमतांच्या पार्श्वभूमीवर देशात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात नवोन्मेषाला बळकटी देण्यासाठी महत्त्वाकांक्षी अशा इंडिया ए आय मिशनला मंत्रिमंडळानं नुकतीच मंजुरी दिली. या अंतर्गत इंडिया ए I centre उभारण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी दहा हजार कोटी रुपयांचा कोष निर्माण करण्यात येणार आहे.
ए I mission के तहत दस हजार तीन सौ बहत्तर करोड़ रुपए की व्यय से एक बड़ा ही एम्बिशियस इंडिया ए I mission जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस के क्षेत्र को और इसमें जो इनोवेशन, जो शोध हो रहा है, उसके पूरे इकोसिस्टम को और प्रोत्साहन देने के लिए सात प्रमुख अंश पर ध्यान देते हुए एक
डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना या मालिकेचा शुभारंभ करताना आपल्या भेटीला येत आहेत महिला उद्योजकतेचा स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून विचार करणाऱ्या.
इंडिया ए आई मिशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में आज के मंत्रिमंडल की बैठक में अ, स्वीकृत किया गया है और इस ए I mission के क्रियान्वयन से आर्टिफिशियल इंटेलिजेंस के क्षेत्र में तेजी से जो आज देश और विश्व में प्रगति हो रही है, उस पे आर्टिफिशियल इंटेलिजेंस आधारित जो काम हो रहा है, जो सॉल्यूशंस पे विकास हो रहा है, उसको और बल देने के लिए और वैश्विक प्रतिस्पर्धा में आर्टिफिशियल इंटेलिजेंस के इकोसिस्टम को और तेजी से विकसित भारत में करने के लिए ये बड़ा ही बहुमुखी कॉम्प्रिहेंसिव इंडिया ए I mission का फ्रेमवर्क तैयार किया गया है.
याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी ए I expert अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तज्ज्ञ चिन्मय गवाणकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपले आजचे पाहुणे चिन्मय गवाणकर यांना cloud computing, big data, artificial intelligence, advance analytics या क्षेत्रामध्ये मोठमोठ्या उद्योगांना तसंच देशभरातल्या उदयोन्मुख व्यवसायांना सल्ला देण्याचा गेल्या तेवीस वर्षांहून जास्त असा वैविध्यपूर्ण अनुभव आहे. नमस्कार चिन्मयजी, या आत्मनिर्भर कार्यक्रमात या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद आशुतोषजी.
चिन्मयजी, अलीकडेच मंत्रिमंडळानं इंडिया ए I mission म्हणजेच भारताची कृत्रिम बुद्धिमत्ता मोहीम सुरू करायला मान्यता दिली. आपण बघितलं हा निर्णय देशातील ए I landscape म्हणजे आपण म्हणतो ना की कृत्रिम बुद्धिमत्तेबाबतचं एकंदर चित्र देशातलं कशाप्रकारे बदलेल आणि या क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीला विशेषतः स्टार्टअप्सना, नवउद्योगांना कशाप्रकारे चालना देईल?
खरं तर खूप महत्वाची घोषणा सरकारने आपल्या केलेली आहे, कारण ए आय मध्ये तुम्ही आज पाहिलं असेल की जनरली भारताच्या बाहेरच्या देशांचा याच्यामध्ये फार मोठा पगडा आहे.
हम्म. हम्म.
आणि ही जी घोषणा केलेली आहे त्याच्यामध्ये तीन चार पैलूंची घोषणा त्यांनी केलेली आहे. एक म्हणजे ए आय साठी जी कॅपॅसिटी लागते, जीपीयू जे लागतात त्याची सर्व्हर कॅपॅसिटी, कम्प्युटिंग कॅपॅसिटी सरकार उभारणार आहे भारतामध्ये.
हम्म.
जवळजवळ दहा हजार करोडची इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये.
अच्छा
आणि जीपीयू फार्म नंतर जीपीयू फार्म नंतर ते स्टार्टअपचे नवीन उद्योग तुम्ही म्हणालात त्यांना सुद्धा या ए आय इन्फ्रास्ट्रक्चरचा ऍक्सेस देणार आहे. कारण आज तुम्हाला जर ए I model train करायचं असेल, सॉरी आशुतोषजी,
अच्छा नाही नाही बोला बोला बोला.
होय मला वाटलं तुम्ही काही प्रश्न विचारताय.
नाही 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 नाही
तर <laughs> आज या स्टार्टअपना जर काही ए I model access करायचा असेल तर त्यांना खूप पैसे लागतात, त्यांना खूप कॉस्ट लागते. ती गव्हर्नमेंट आपली असा विचार करते की त्यांना आपण एक भारतीय ए I capacity कशी देऊया. दुसरी गोष्ट महत्वाची होणार ह्याच्यामध्ये फक्त कॅपॅसिटी किंवा स्टार्टअपना फायनान्सिंग होणार नाहीये, पण आपण भारतीय लोकांना ए आय मध्ये स्किलिंग कसं करू, त्याच्यामध्ये फ्युचर स्किल्स नावाचा इनिशिएटिव्ह सरकारने जाहीर केलेला आहे की भारतामधल्या लोकांना ए आय मध्ये आपण स्किलिंग करूया, तो एक इनिशिएटिव्ह आहे. अजून एक महत्वाचा इनिशिएटिव्ह ह्याच घोषणेमध्ये आहे, तो म्हणजे रिस्पॉन्सिबल आणि एथिकल ए आय. कारण आपल्याकडे ए आय हे जे टूल आहे त्याचा उपयोग कसा येऊ शकतो आपण पाहिलं तर तो ए आयचा उपयोग जबाबदारीने किंवा व्यवस्थित कसा व्हावा त्याच्याबद्दल सरकार इन्व्हेस्टमेंट करणार आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे इंडिया डेटा सेट्स. कारण आज जे ए I train झालेले आहे, तुम्ही चॅट जीपीटी पाहिलं असेल किंवा तुम्ही जे बाकीचे टूल्स वापरता ती सगळी इंग्लिश डेटावर ट्रेन झालेली आहे, पण भारतीय भाषांमध्ये किंवा भारतीय कंटेंट याच्यावर अजूनही मोठं लार्ज लँग्वेज मॉडेल नाहीये, ज्याला आपण फाउंडेशनल मॉडेल म्हणतो. तर सरकार त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करणार आहे. त्याच्यामुळे ही जी घोषणा सरकारने केलेली आहे ती भारतासाठी, भारताच्या ए आय क्षेत्रासाठी एक सर्वांगीण विचार करून केलेली घोषणा आहे. याच्यामध्ये फक्त इन्व्हेस्टमेंट ही कम्प्युटिंगमध्ये किंवा हार्डवेअरमध्ये नसून पूर्ण व्हॅल्यू चेन मध्ये आपण करतोय आणि भारतीयांना ए आयचा आपण ट्रेनिंग देतोय. हा अतिशय एक चांगला निर्णय सरकारने घेतला असं मला वाटतं.
हं, तुम्ही आता व्हॅल्यू चेनचा उल्लेख केला तर ही generative A I value chain आपण म्हणतो, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेबाबतची एक मूल्य साखळी, तर याबद्दल थोडक्यात तुम्ही काय सांगाल? अगदी हार्डवेअरपासून शेवटच्या सॉफ्टवेअरपर्यंत, म्हणजे अलीकडच्या रिसेंट सॉफ्टवेअरपर्यंत ए आय क्षेत्राची व्हॅल्यू चेन नेमकी कशी बनते?
खूप चांगला प्रश्न आहे. सर्वप्रथम ए आय साठी आपण चिपपासून चालू करूया. तुम्ही कम्प्युटर चिप हा शब्द ऐकला असेल तर आपल्या लॅपटॉपमध्ये, मोबाईलमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये ज्या चिप्स असतात त्या चिप्समुळे किंवा त्या त्या सीपीयूने ए I model train होऊ शकत नाही.
बरोबर.
तर जनरेटिव्ह ए आय साठी तुम्हाला ऍक्सेलरेटर चिप्स लागतात, जे आपण ऍक्सेलरेटर जीपीयू म्हणतो. तर तो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
हं, हं.
आणि ह्या जीपीयू मॅन्युफॅक्चरिंग करण्यामध्ये आज जगातल्या काही मुठभर कंपन्यांची मक्तेदारी आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा होतं तैवान सारख्या ठिकाणी होतं, भारतामध्ये वगैरे ते होत नाही.
बरं.
तर तो एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे व्हॅल्यू चेन मध्ये, चिप्स, ऍक्सेलरेटर चिप्स ज्याला आपण म्हणतो.
हं, हं. हं, हं.
दुसरा लेअर त्याच्यामध्ये व्हॅल्यू चेन मध्ये येतो तो म्हणजे कम्प्युटिंग हार्डवेअर. ह्या चिप्स ज्याच्यामध्ये बसतात, तुम्हाला जनरेटिव्ह एआय मॉडेल इतकी मोठी असतात की ती एका लॅपटॉपवर किंवा एका डेस्कटॉपवर किंवा एका कम्प्युटर लॅबमध्ये ट्रेन नाही करतायत.
हं, हं.
तुम्हाला त्यासाठी क्लाउड कम्प्युटिंग लागतं. तर क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅटफॉर्म हे दुसरी व्हॅल्यू चेन मधली पातळी झाली.
बरं.
तिसरी व्हॅल्यू चेन मधली पातळी असते लार्ज लँग्वेज फाउंडेशनल मॉडेल. म्हणजे आपण हे ऐकलं असेल जीपीटी थ्री पॉईंट फाय किंवा जीपीटी फोर हे शब्द आपण ऐकले असतील. तर हे काय आहे? ही फाउंडेशनल मॉडेल ट्रेनिंग म्हणतात. आणि त्याच्यासाठी म्हणजे जीपीटी फोर मॉडेल असं म्हटलं जातं की जर मला जीपीटी फोर मॉडेल ट्रेन करायचा डेटा वाचायचा असेल ऍज अ ह्युमन बिंग, तर आपल्याला नॉनस्टॉप तीन हजार वर्ष वाचन करावं लागेल. नॉनस्टॉप तीन हजार वर्ष वाचन करावं लागेल हे माणसाला शक्य नाही. तेवढा डेटा देऊन जीपीटी फोर मॉडेल ट्रेन केलेला आहे, त्याला आपण फाउंडेशनल मॉडेल म्हणतो.
बरोबर. हं, हं.
चौथी पातळी येते. आता फाउंडेशनल मॉडेल तर ट्रेन झालं, त्या मॉडेलचा वापर कसा करायचा, तर तुम्हाला एक इंटरफेस लागतो, त्याला आपण म्हणतो एक डेटा हब किंवा M L ops, machine learning operation centre आपण त्याला म्हणतो.
हं. हं. अगदी.
तर त्याचा ऍक्सेस तुम्हाला लागतो. आणि शेवटच्या दोन पातळ्या ज्या आहेत जे तुम्ही आम्ही पाहतो ते म्हणजे ऍप्लिकेशन आणि सर्व्हिसेस. म्हणजे उदाहरणार्थ मी जर चॅट जीपीटी वापरत असेल तर चॅट जीपीटी एक ऍप्लिकेशन झालं, ती पाचवी पातळी झाली.
बरं.
आणि सहावी पातळी चॅट जीपीटीचा वापर वकिलाला कसा करता येईल, डॉक्टरला कसा करता येईल, मीडियाला कसा करता येईल, त्या सर्व्हिसेस त्या सर्व्हिसेस ही सर्वात सहावी पातळी झाली व्हॅल्यू चेन मधली. म्हणजे आपण पाहिलं computer chips, accelerator G P U chips, cloud platforms, computing infrastructure, foundational models, M L operation hub, application आणि सर्व्हिसेस या सहा पातळ्यावरनं जनरेटिव्ह एआयची व्हॅल्यू चेन बनते.
बरोबर. म्हणजे ही व्हॅल्यू चेन शेवटी येऊन ठेपते ती ग्राहकापर्यंत, बरोबर की नाही? जो ग्राहक याचा वापर करणार आहे त्याच्या विविध उपक्रमांसाठी. बरं, आता या मूल्यसाखळीविषयी आपण बोललो तर या मूल्यसाखळीमध्ये भारताच्या क्षमता नेमक्या कशा आणि कुठे कुठे आहेत?
बरोबर.
खूप चांगला प्रश्न आहे. आणि भारत ट्रॅडिशनली म्हणजे आपण नव्वदीपासून बघितलं, आपण भारताला I T महासत्ता म्हणतो, तर आपली स्ट्रेंथ कुठे आहे?
बरोबर.
आपली स्ट्रेंथ आहे सर्व्हिसेस आणि ऍप्लिकेशन मध्ये, ज्या आपण शेवटच्या दोन पातळ्या पाहिल्या.
बरं.
म्हणजे आजही जेव्हा चॅट जीपीटी लॉन्च झालं किंवा जनरेटिव्ह ए आय हे लोकांना कळलं एक दीड वर्षापूर्वी, जेव्हा नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये लॉन्च झालं, तेव्हा सर्वात जास्त ऍप्लिकेशन्स किंवा स्टार्टअपनी वापरले असतील ते भारतामध्ये. त्याच्यामुळे भारतीयांना एखादी गोष्ट वापरून त्याचा वापर कसा करायचा हे खूप चांगलं जमतं. तर व्हॅल्यू चेनमध्ये किंवा या मूल्य पातळी साखळीमध्ये आपण शेवटच्या दोन पातळ्यांमध्ये आज खूप चांगले आहोत. पण ही जी आता इंडिया ए आय मिशनची घोषणा झालेली आहे, त्या घोषणेमध्ये आधीच्या व्हॅल्यू चेनचा सुद्धा विचार केलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल सेमी कंडक्टर पॉलिसी आपण लॉन्च केलेली आहे की आपल्याला सेमी कंडक्टरचं उत्पादन किंवा त्या जीपीयूचं उत्पादन करता येईल का भारतामध्ये, तर आपण त्या चिप्स बनवू शकू.
बरं. हं, हं.
त्याच्यानंतर भारत सरकार म्हणतंय की आम्ही दहा हजार जीपीयू टाकून एक क्लाउड कम्प्युटिंग प्लॅटफॉर्म बनवू ए आय साठी लोकांसाठी, मग आपण क्लाउड हार्डवेअरमध्ये येऊ.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर भारतासाठी फाउंडेशनल मॉडेल, जसं आज तुम्हाला म्हटलं की चॅट जीपीटी वर किंवा जीपीटी फोर वर किंवा कुठल्याही मॉडेलवर आज तुम्हाला इंग्रजी चांगलं जमतं किंवा तुम्हाला हिंदी भाषेमध्ये थोडंसं त्याला कळतं, पण मी समजा एक भारतीय नागरिक असेल, माझी मातृभाषा मराठी, तामिळ, गुजराती, बंगाली, कन्नडा, तेलुगू आहे, तर मला त्या मॉडेलचा फायदा काय?
हं.
तर भारत सरकार हेही म्हणतंय की आपण भारतीय भाषांमध्ये लार्ज लँग्वेज मॉडेल बनवू आणि त्याच्यानंतर ते सर्वांना उपलब्ध करून देऊ ओपन सोर्स म्हणून. मग त्याच्यावर तुम्ही अजून सर्व्हिसेस बनवा, अजून ऍप्लिकेशन बनवा.
हं.
तर भारत आपण सर्व्हिसेस आणि ऍप्लिकेशन मध्ये आजही अव्वल आहोत. या नवीन घोषणेमुळे आपण बाकीच्या मूल्य साखळीच्या पातळ्यांवर अव्वल येऊ शकू काही वर्षांमध्ये.
बरं. संपूर्ण म्हणजे आंतरराष्ट्रीय तुलनेमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुद्धा आपण उतरू शकू या बाबतीमध्ये, नाही का, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा आणखीन एक चांगला फायदा होऊ शकतो तो म्हणजे राज्यकारभारामध्ये. ॲडमिनिस्ट्रेशन आपण म्हणतो, गव्हर्नन्स म्हणतो, तर हा राज्यकारभार प्रभावीपणे हाकता यावा, प्रशासन ॲडमिनिस्ट्रेशन उत्तमरित्या राबवता यावं आणि त्यांचे चांगले परिणामसुद्धा मिळावेत, तर यासाठी ए आयचा वापर आपल्याला कसा करता येईल?
अ, भारतासाठी तर फारच महत्वाचं ए आय आहे. म्हणजे आता एक साधं उदाहरण द्यायचं झालं, अगदी जनरेटिव्ह ए आय यायच्या आधी सुद्धा आपण आधार काढलं होतं, बरोबर?
हं.
आधारमध्ये ए आय काही नव्हतं, पण जेव्हा आपण आधारमध्ये आधार एनेबल्ड पेमेंट सिस्टीम, ज्याला आपण एईपीएस म्हणतो, ती काढली, किंवा आज तुम्ही हाताचा अंगठा देता रेशन कार्डच्या दुकानामध्ये आणि तुम्हाला रेशन मिळतं, हे सुद्धा ए आयच आहे.
हं. बरोबर.
फार कमी लोकांना माहिती असेल, कारण माझा अंगठा तुमच्या डेटाबेस म्हणजे आधारच्या अंगठ्याशी मॅच झाला तरच तुम्ही मला रेशन देता.
हं. हं.
तर हा उपयोग आपण ए आयचा फार पूर्वी चालू केलाय.
अगदी.
जनरेटिव्ह ए आय ची हाईप तर आता एक दीड वर्ष चालू झालेली आहे, पण भारत सरकारने ए आयचा वापर सुरू केलाय. दुसरं ऍप्लिकेशन तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर विमानाने प्रवास करत असाल तर बऱ्याचशा इंडियन एअरपोर्ट्सवर डिजी यात्रा नावाचं एक ऍप्लिकेशन आहे. त्या डिजी यात्रामध्ये जर तुम्ही एकदा रजिस्टर केलं तुमच्या आधार नंबरने आणि तुमच्या फोटोने, तर तुम्ही त्या सीआयएसएफच्या जवानाला कुठलंही काही बोर्डिंग पास न दाखवता फक्त कॅमेरासमोर उभं राहून तुम्ही विमानामध्ये चढू शकता, तुमचा वेळ वाचू शकतो.
बरं.
तर त्याला म्हणतात फेस रेकग्निशन, त्याचा वापर आपण करतो. दुसरा वापर आहे जो भारत सरकार करायला बघतंय, बाकीच्या गव्हर्नमेंटने केलेला आहे, तो म्हणजे क्राईम डिटेक्शन. आज तुम्ही पाहिलं असेल की देशातल्या बऱ्याच शहरांमध्ये सीसीटीव्हीचा जाळं पसरलेलं आहे.
बरं.
पण आजही जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा पोलीस काय म्हणतात की आम्हाला सीसीटीव्हीचं फुटेज दाखवा, आणि कोणीतरी पोलीस ठाण्यामध्ये बसून ते फुटेज पाहतं आणि मग गुन्हेगारापर्यंत पोहोचतं.
हं. हं, हं. हं, हं.
तेच जर आपण एआय ने केलं तर किती आपला वेळ वाचेल. जर एआय ला आपण ट्रेन केलं की सीसीटीव्ही मधनं गुन्ह्यांची दखल घेणं किंवा एखादा गुन्हा घडतोय तो घडू नये त्या आधीच जर अलर्ट पाठवला आणि नजीकचा पोलीस व्हॅन तिथे आली तर ते करू शकेल.
अगदी.
चौथी गोष्ट, गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेस.
हं.
आजही सरकारी सेवा जर आपल्याला प्राप्त करायच्या असतील तर सरकारी ऑफिसात जाऊन आपल्याला फॉर्म भरायला लागतो.
बरोबर.
बऱ्याच निरक्षर लोकांना आजही तो फॉर्म भरणं कठीण वाटतं, किंवा ऑनलाईन ऍप्लिकेशन आपण केलेली आहेत आज, कॉमन सर्व्हिस सेंटर्स आहेत किंवा ई सरकार सारखे बरेचशा वेबसाईट्स आहेत, पण प्रत्येकाला जाऊन तिथे इंग्रजीमध्ये फॉर्म भरणं किंवा डॉक्युमेंट अपलोड करणं जमेलच असं नाहीये.
अगदी.
तर बऱ्याचशा राज्य सरकारांनी आता असे काही प्लॅटफॉर्म्स बनवलेले आहेत की जिथे तुम्ही बोलून व्हॉट्सअपद्वारे तुमच्या सरकारी ज्या सेवा आहेत त्या मिळवू शकता.
हं, हं. हं. हं.
म्हणजे जुगलबंदी नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे जो I I T Madras, I I T Chennai यांनी सरकारबरोबर बनवलेले आहे.
हं, हं. अच्छा.
तर ते सुद्धा व्हॉट्सअपद्वारे तुम्ही ती एपीआय घेऊ शकता आणि कुठल्याही शेतकऱ्याला समजा एखादी शेतीबद्दलची माहिती किंवा एखाद्या सातबाऱ्यावरचं फेरफार माहिती करून घ्यायचं असेल तर तो फक्त व्हॉट्सअपमध्ये त्याच्या अँड्रॉइड फोनमध्ये बोलेल आणि त्याला ती सरकारी सेवा मिळेल. असे सुद्धा प्रयोग आज भारतामध्ये होत आहेत. तर राज्यकारभारामध्ये राज्यकारभार गतिमान करण्यासाठी आणि सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत त्याच्या भाषेत पोहोचण्यासाठी ए आय हे खूप महत्वाचं साधन आहे असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. हं. आता आपण बोलताना उल्लेख केला तो तुम्ही जनसंपर्काविषयी बोललात, म्हणजे सरकारी सेवा जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्या बाबतीत जो सरकार आणि लाभार्थी किंवा जे से ज्यांना सेवा मिळते ते त्यांच्यामध्ये जो एक संपर्क होतो त्या बाबतीमध्ये बोललात तुम्ही. कार्यालयीन कामकाजामध्ये ए आयचा वापर कशा पद्धतीने होऊ शकेल? मी अंतर्गत काम म्हणतोय, म्हणजे एका कार्यालयामध्ये काम सुरू आहे आणि त्यांचं जे अंतर्गत काम आहे त्याच्यामध्ये त्याचा ए आयचा वापर आपण कसा करू शकू?
हम्म. कार्यालयीन कामामध्ये सुद्धा वापर खूप होऊ शकतो, कारण तुम्ही जर साधारण चॅट जीपीटी पाहिलं असेल, एक ऍप्लिकेशन जे आपल्या सर्वांना ए आयचं माहिती आहे म्हणून मी त्याचं उदाहरण देतो.
हं. हं.
मोठे मोठे ड्राफ्टिंग, सरकारी कामामध्ये ड्राफ्टिंग खूप असतं, फाईल्स या टेबलावरनं त्या टेबलावर जातात, बरोबर.
हं. बरोबर.
तर हे जे ड्राफ्टिंग आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कायद्यांचा मतितार्थ काढणं किंवा जुने आपले जी आर असतात त्याची समरी काढणं आणि त्याच्याबद्दल एक केस समरी बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी आजही सरकारी कर्मचारी खूप मेहनत घेऊन करतात.
बरोबर. हं. हं.
त्यांना जुनी दप्तरं चाळायला लागतात, त्यांना जुने सरकारचे न्यायनिवाडे काढायला लागतात, किंवा सरकारी वकील असतात त्यांना सुद्धा सगळे जुने रेकॉर्ड सरकारचे काढून मॅन्युअली वाचायला लागतात.
बरोबर. हं, हं, हं. अगदी.
जर आपण अशी सिस्टीम केली की ज्याच्यामध्ये जसं चॅट जीपीटीला शेक्सपियर कसा लिहितो हे माहिती आहे, किंवा चॅट चॅट जीपीटीला एखादा लेखक कशा कविता लिहितो हे माहिती आहे, तसं जर आपण भारताचं एक फाउंडेशनल मॉडेल म्हणजे महाराष्ट्र सरकार असेल, कर्नाटक सरकार असेल, गुजरात सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, आपण जर आपला गेल्या पन्नास वर्षाचा राज्यकारभाराचा डेटा जर या मॉडेलला दिला आणि त्यांना सांगितलं की याच्या पुढे जर अशी केस आली किंवा याच्या पुढे असा एखादा जी आर मला काढायचा आहे किंवा याच्या पुढे एखाद्या कार्यालयीन तंट्यावर मंत्र्याला निर्णय द्यायचा आहे, तर तुम्हाला काय वाटतं या मॉडेलनुसार मला काय काय मिळेल?
हं. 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 हं.
ह्याने आपण काय करू, आपण जो मानवी श्रम आणि एफर्ट जो किंवा जातो आज आणि राज्यकारभार गतिमान होत नाही, कारण सरकारी कर्मचाऱ्यांचे हात सुद्धा तेवढेच आहेत, बरोबर, त्यांना सुद्धा तेवढेच दिवसाचे तास असतात.
हं. हं. बरोबर.
तर एखादा सरकारी कर्मचारी जर आज त्याच्यामध्ये मॅन्युअल एफर्ट घालत असेल, तो जर एफर्ट आपण कमी केला आणि त्यांना जर हे नवीन एक तंत्र दिलं, तर मला वाटतं शेवटातल्या शेवटातल्या माणसापर्यंत सरकारी सेवा फास्ट पोहोचतील, सरकारी गोष्टीतनं न्याय लोकांना लवकर मिळेल आणि राज्यकारभार फारच गतिमान होईल, अशी मला नक्की खात्री आहे.
हं. हं. बरोबर. आपल्या ह्या राज्यकारभाराचा म्हणा किंवा ॲडमिनिस्ट्रेशनचा म्हणा, एक न्यायालयीन कामकाज हा सुद्धा एक भाग आहे नाही का? तर न्यायालयीन कामकाजामध्ये सुद्धा याचा एक चांगला परिणाम होऊ शकतो, वापर होऊ शकतो.
बरोबर, न्यायालयीन कामकाजात तर फारच वापर आहे, कारण मी काही वकिलांशी बोललो आणि त्यांचं तेच म्हणणं होतं की आम्ही रोज जुने न्यायनिवाडे, सुप्रीम कोर्टाने ह्या केसमध्ये काय निकाल दिला तीस वर्षापूर्वी, हायकोर्टाचं काय म्हणणं आहे, हे काढण्यासाठी त्यांच्याकडे वकिली पास केलेले इंटर्न्स असतात आणि ही बिचारी माणसं दिवसभर त्या मोठ्या मोठ्या कायद्याच्या पुस्तकात वाचून स्वतःच्या नोट्स काढत असतात.
हं. बरोबर.
जर हे काम आम्ही जर सोपं केलं आणि न्यायालयाला जर आपण समरी दिली, किंवा न्यायालयाला सुद्धा निवाडा घेताना स्वतःचे निवाडे तपासावे लागतात, तर हे जर काम आपण केलं तर न्यायदान सुद्धा खूप गतिमान होईल असं मला वाटतं.
अगदी. हं. बरोबर. सध्या आपण ह्या सगळ्या वर्तमान स्थितीविषयी बोलतोय, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची सद्यस्थिती काय आहे.
हम्म.
कृत्रिम बुद्धिमत्तेची ए आयची जी सद्यस्थिती आहे त्या पलीकडे जाऊन भविष्यात ए आयची स्थिती काय असू शकेल, थोडक्यात ए आयचं भविष्य नेमकं काय आहे?
ए आयचं भविष्य याच्याबद्दल फार मतमतांतर आहेत, पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की ए आय मुळे मानवाची क्रयशक्ती खूप वाढणार आहे.
बरं. हं. बरं.
आणि ह्याचं मी साधं उदाहरण देतो. जसं मगाशी मी म्हणालो की एखादा वकील असेल आणि एखादा वकील दिवसातनं समजा पाच किंवा सहा केसवर काम करत असेल, हे पण मी जास्त बोलतो कारण तुम्हाला खूप वाचन करायला लागतं, खूप ड्राफ्टिंग करायला लागतं, नोट्स काढावे लागतात.
हं. हं. हं.
तोच वकील जर एका दिवसामध्ये तंत्रज्ञानाच्या सहाय्याने समजा दहा केस करू शकेल किंवा त्याच पाच केस तो अख्ख्या दिवसात नाही तर अर्ध्या दिवसात कंप्लीट करू शकत असेल, तर जो उरलेला वेळ आहे त्याच्यामध्ये तोच वकील आपल्या कुटुंबासोबत, आपल्या मित्रांसोबत किंवा आपल्या एखाद्या छंदामध्ये घालवू शकेल.
बरोबर.
म्हणजे माणसांचे संबंध एकत्र येतील असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, ए आय ने आपल्या लोकांना एक भीती असते की जॉब जातील किंवा जॉबवर परिणाम होईल, तर ते सुद्धा आपण त्याच्यावर थोडी चर्चा करूया. कारण ए आयने आपल्याला आज माहिती असलेले जॉब्स कदाचित प्रभावित होतील, कारण आपल्याला अजून हेही माहिती नाहीये की ए आयने नवीन जॉब्स कुठले बनणार आहेत. म्हणजे साधं उदाहरण देतो, जेव्हा जेम्स वॉटने वाफेच्या इंजिनाचा शोध लावला तेव्हा जे काही जॉब्स फॅक्टरी वर्कर नावाचे जॉब अस्तित्वात नव्हते. तेव्हा आपण बारा बलुतेदारांचं राज्य म्हणायचो की गावोगावी लोक आपापली कामं करायची, पण सकाळी डबा घेऊन मी कार्यालयात जातो किंवा शिफ्टमध्ये माझी फॅक्टरीमध्ये जातो, हे जॉब अस्तित्वात नव्हते. पण हे नवीन जॉब निर्माण झाले. त्याच्यामुळे ए आय मुळे असं मला वाटतं की काही नवीन जॉब निर्माण होतील आणि सध्याच्या नवीन काही जे जॉब्स आहेत त्याचं स्वरूप बदलेल आणि त्याच्यासाठी ए आयचं भविष्य उज्ज्वल आहे आणि मानवी जीवनाचं भविष्य सुद्धा उज्ज्वल आहे. याचं कारण असं आहे की आपण जॉबचा विचार केला, आपण प्रॉडक्टिव्हिटीचा विचार केला, क्रयशक्तीचा विचार केला, पण याने आपलं आयुष्य कसं बदलेल ह्याचाही विचार करूया. म्हणजे आज गावोगावी डॉक्टर पोहोचू शकत नाही सगळ्या गावामध्ये किंवा शिक्षक सगळ्या गावामध्ये पोहोचू शकत नाही, मग त्या मुलांनी किंवा त्या रुग्णांनी काय करायचं?
बरोबर.
जर आपण ए आयचा वापर वैद्यकीय क्षेत्रात केला किंवा ए आयचा वापर आपण जर शिक्षणात केला तर एक साधा अँड्रॉइड फोन आणि मोबाईल नेटवर्क असलेल्या मुलाला एक पर्सनलाइज्ड टीचर सुद्धा मिळू शकेल. म्हणजे आजही तुम्ही जर चॅट जीपीटीला जाऊन म्हणालात की मला एखादा विषय शिकायचा आहे आणि मला एवढं एवढं येत आहे, त्याच्या पुढे मला शिकवा, तर चॅट जीपीटी तुमच्यासाठी एक व्यवस्थित लेसन प्लॅन बनवते. मग उद्या असं चित्र होईल की ज्या एकशिक्षकी शाळा आहेत किंवा जिथे शिक्षक दुर्गम भागात पोहोचू शकत नाही पण मोबाईल नेटवर्क पोहोचलेली आहेत, अँड्रॉइड फोन पोहोचलेले आहेत, तिथे मुलांना स्वतःचं शिक्षण स्वतःला पर्सनलाइज घेता येईल, ते सुद्धा शून्य खर्चात. एक डेटा पॅक आणि मोबाईल असला की झालं, तो जनरली सगळीकडे पोहोचलेला आहे. जिथे डॉक्टर नाही आहेत तिथे जर आपण ए आयचा वापर केला तर तिकडच्या अंगणवाडी सेविका किंवा आशा सेविका रुग्णांचे रिपोर्ट्स डॉक्टरला पाठवू शकतील मोठ्या शहरामध्ये. डॉक्टर सुद्धा ए आयने त्याचं एक बेसिक निदान करून त्यांना औषधं सांगू शकतील. तर एकंदरीत मानवी जीवनामध्ये ए आयचा खूप पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये उपयोग होईल असं मला वाटतं. ए आयचं भविष्य मला तरी उज्ज्वल वाटतंय आणि मानवी जातीला सुद्धा त्याचं उज्ज्वल भवितव्य आहे असं मला वाटतंय.
एकंदर मानवजातीबद्दल तुम्ही बोललात, पण एक आपण भारताचा विचार केला म्हणजे भारताची भौगोलिक परिस्थिती, भारताचं एकंदर सांस्कृतिक जीवन, इतिहास आणि भविष्यकालीन आपल्या ज्या काही योजना आहेत किंवा काय, या दृष्टीने विचार केला तर भारतापुरती काय म्हणूया आपण, म्हणजे ए आयचं भविष्य कसं असेल, ए आय नेमकी काय भूमिका बजावू शकेल?
जसं मी म्हणालो की भारतामध्ये कुठली गोष्ट लोकांना लवकर शिकता येते.
हं.
म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की भारत हा लँडलाईन पर्यंत न जाता आपण मोबाईल युगात आलो, जर तुम्ही पाहिलं असेल तर.
बरोबर.
आणि बघता बघता प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन्स आले.
अगदी.
किंवा तुम्ही डिजिटल पेमेंट बद्दल पाहिलं तर जेव्हा नोटबंदी झाली त्याच्यानंतर सरकारने डिजिटल पेमेंट बद्दल पुरस्कार चालू केला, तर लोकांना कळत नव्हतं की डिजिटल पेमेंट भारतात कशी चालणार, कारण लोकांना तर मोबाईल वापरता येत नाहीये.
हं.
पण आज बघाल तर भीम, युपीआय हे भारतीय लोक अगदी दहा दहा रुपयाच्या पेमेंटसाठी सुद्धा भाजीवाला वापरतो, रिक्षावाला वापरतो, सर्व आपण वापरतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे भारतीय लोकांची एक लर्नेबिलिटी ज्याला आपण म्हणतो की नवीन गोष्ट शिकण्याची क्षमता खूप जास्त आहे.
आणि त्याच्यामुळे जर आपण भारतामध्ये हे जे सरकारची आजची जी म्हणजे परवाचे जे आपण निर्णय पाहिला, जर आपण खरोखर भारतीय लोकांना त्यांच्या भाषेमध्ये त्यांना समजेल असं ए I application देऊ शकलो किंवा त्यांना जमेल असं ए आयचे आपण पर्याय देऊ शकलो जॉबचे, तर मला वाटतं भारतामध्ये ए आयचा अगदी म्हणजे प्रसार जसा मोबाईल फोनचा झाला, जसा इंटरनेटचा झाला किंवा जसा डिजिटल पेमेंटचा झाला तसा होऊ शकेल. आणि अजूनही मी म्हणतो की भारतीय भाषा हा अजून खूप मोठा विषय आपण अजून टच केला नाहीये.
बरोबर.
होपफुली सरकारच्या या निर्णयाने भारतीय भाषांमध्ये ए आय उपलब्ध होईल आणि मग आपण पाहू की दोन हजार बावीस तेवीस च्या नंतरचा भारत आणि आधीचा भारत याच्यामध्ये खूप मोठा फरक असेल. तर भारताला ए आयचा खूप फायदा होणार आहे, कारण आपल्याकडे एवढं मनुष्यबळ आहे, त्या मनुष्यबळाला जर आपण अधिक क्रयशक्तीने प्रोडक्टिव्ह करू शकलो तर मला वाटतं भारत जगातली महासत्ता होण्यासाठी म्हणजे कुठेच आपल्याला याचा संशय राहू नये.
बरोबर. चिन्मयजी, या मिशनद्वारे डीप टेक स्टार्टअप्स आपण ज्याला म्हणतो, म्हणजे नवनवीन तंत्रज्ञानावर आधारलेले जे नव उद्योग असतात, म्हणजे नवनवीन तंत्रज्ञान येत असतं, त्याच्यामध्ये संशोधन होत असतं, तर या नवउद्योगांना याच्यामध्ये कसा फायदा होईल, म्हणजे संशोधन करण्यासाठी सुद्धा आणि जे संशोधन झालेलं आहे त्याचा वापर करण्यासाठी सुद्धा.
हम्म. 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 मी जसं आधी म्हणालो ना की हे डीप टेक स्टार्टअप जे आहेत भारतामध्ये, त्यांना जर आज कॅपॅसिटी हवी असेल, म्हणजे समजा एखादा स्टार्टअप म्हणाला की मला मराठीमध्ये लार्ज लँग्वेज मॉडेल ट्रेन करायचंय, मला चॅट जीपीटी नको, मला मराठी जीपीटी बनवायचंय, तर मराठी जीपीटी बनवण्यासाठी मला काय काय लागेल?
हं. हं.
मी तुम्हाला जी व्हॅल्यू चेन सांगितली मगाशी, मला इन्फ्रास्ट्रक्चर लागेल, मला डेटा लागेल, मला त्याच्यासाठीचे ऍप्लिकेशन मनुष्यबळ लागेल, आणि हे सगळं आज एखाद्या छोट्या स्टार्टअपला करणं हे महामुश्किल काम आहे.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे एक जीपीयू बेस्ड डेटा सेंटर टाकायला करोडो काय अब्जो रुपयांचा खर्च येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या स्टार्टअपना आज क्षमता असून, जसं मी म्हणालो की आपल्याकडे मनुष्यबळ आहे, आपल्याकडे नॉलेज आहे, पण आपल्याकडे ऍक्सेस नाही आहे इन्फ्रास्ट्रक्चरचा. जर उद्या ह्या ए आय मिशनने जर आपल्याला सरकारने तो ऍक्सेस दिला, माफक दरामध्ये दिला, किंवा काही स्टार्टअप जर सरकारी सेवांसाठी किंवा सिटीजन बेनिफिटसाठी किंवा कम्युनिटी बेनिफिटसाठी काही सोल्युशन बनवत असतील, त्यांना कदाचित कॉम्प्लिमेंटरी ऍक्सेस दिला, तर मला वाटतं या सरकारच्या बूस्टमुळे ही डीप टेक स्टार्टअप जी आहेत ती एक अतिशय चांगलं ऍप्लिकेशन बनवू शकतील, नवीन नवीन क्षमतांनी त्या नवीन नवीन प्रॉब्लेम्स भारताचे जे सॉल्व्ह करू शकतील. आणि त्यांना जिथे आज ओपन मार्केटमध्ये फंडिंग मिळत नाहीये, म्हणजे आज जर तुम्ही गेलात आणि जर म्हणालात कुठल्या व्हेंचर कॅपिटल फर्मला की मला ओपन एआयला कॉम्पिटिशन म्हणून काहीतरी एक इंडियन मॉडेल बनवायचं आहे, तर मला वाटत नाही की कोणीही एवढ्या अब्जो रुपये तुमच्यामध्ये इन्व्हेस्ट करेल, पण सरकारने जर हे मना मनाशी घेतलं आणि आपल्याकडे त्याचे, जसं मी म्हणालो की सरकारी स्केलवर जर आपण आधार करू शकतो, जर आपण भीम युपीआय करू शकतो, तर आपण ए I Bharat GPT नक्कीच करू शकतो. त्याच्यामुळे स्टार्टअप्सना तर ह्याचा खूप फायदा होणार आहे, कारण स्टार्टअपना सरकारच म्हणतंय की या, आम्ही तुमच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर बनवतो, आम्ही तुम्हाला ऍक्सेस देतो आणि तुमच्याकडे जर नवीन नवीन कल्पना असतील तर आम्ही तुम्हाला फंडिंग सुद्धा देतो. म्हणजे या परवाच्या घोषणेमध्ये स्टार्टअप्सना फायनान्सिंगचा सुद्धा उल्लेख आहे. तर हे सगळं करून भारतीय स्टार्टअपना खूप फायदा होणार आहे असं मला वाटतं.
अगदी, म्हणजे आपण आता ही चर्चा केली, याच्यात फक्त मला एक सांगा की डीप टेक तंत्रज्ञान नेमकं काय आहे, याचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत?
डीप टेक मध्ये आपण ह्यांना असं डीप टेक म्हणतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप ट्रेनिंग द्यावं लागतं. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणालो की आज ओपन ए I जे जीपीटी फोर तंत्रज्ञान आहे ज्याच्यावर चॅट जीपीटी चालतं, त्याच्यासाठी तुम्हाला तीन हजार वर्षांचं मानवी रिडिंग द्यावं लागलं त्या मॉडेलला.
बरोबर.
आणि एवढं करून चालत नाही, त्याला तुम्हाला ट्युनिंग करायला लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर एखादा प्रश्न त्या मॉडेलला विचारला आणि त्या मॉडेलला जर आन्सर मला द्यायचं असेल तर ते आन्सर कसं द्यावं हे शिकवावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला परत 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 हे शिकवावं लागतं आणि त्याच्यासाठी बरंचसं प्रोग्रॅमिंग, अल्गोरिदम्स हे खूप करावे लागतं. आणि हे कधी कधी तुमचं एक पायाशुद्ध काम पूर्ण होईल हे कोणीच सांगू शकत नाही. याचं कारण हे जनरेटिव्ह ए I आहे, ज्याच्यामध्ये जनरेटिव्ह हा शब्दच असा म्हणतो की it is creating something out of nothing.
हम्म.
म्हणजे हे जसं मी आधारचं तुम्हाला उदाहरण दिलं की मी जेव्हा माझा अंगठा आधार एनेबलच्या पॉसला लावतो तेव्हा तो माझा तुम्ही आधी घेतलेला अंगठा बायोमेट्रिक आणि आत्ताचा अंगठा कम्पेअर करतो, बरोबर.
बरोबर.
पण जनरेटिव्ह ए आय मध्ये असं नाहीये.
बरोबर. हम्म.
जनरेटिव्ह ए आय मध्ये मी त्यांना असं ट्रेनिंग दिलं नाहीये की मला एक सरकारला पत्र लिहायचंय. मी त्यांना एवढं ट्रेनिंग दिलेलं आहे, म्हणजे मी म्हणजे ज्या ज्यांनी कोणी ट्रेन केले सध्या, की मानव पत्र अशी लिहितात, माणसं पत्र अशी लिहितात, हे पत्रांचे प्रकार आहेत, किंवा इंग्रजी भाषा अशी लिहिली जाते, वायकेपीडिया असेल किंवा ओपन सोर्स वेबसाईट असेल, त्यांनी सगळा तो डेटा दिलेला आहे.
अगदी अगदी. हम्म. हम्म. हम्म.
एवढं सगळं ट्रेनिंग देणं आणि त्याचं सारखं आपण ज्याला रिव्हिजन म्हणतो की त्याचं उत्तर आलं ते बरोबर असेल तर पुढे नेणं, बरोबर नसेल तर कॉम्प्युटर प्रोग्रामला परत सांगणं, नाही रे बाबा तू हे चुकतोयस, आपल्याला अजून ट्रेनिंग केलं पाहिजे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करून अगेन अँड अगेन ट्रेनिंग करायला लागतं, त्याला डीप टेक म्हणतात. आणि त्याच्यासाठी डीप लर्निंग अल्गोरिदम आपण वापरतो. आणि डीप लर्निंग अल्गोरिदम म्हणजे काय, जसा मानवी मेंदू विचार करतो, म्हणजे मानवी मेंदूला जर एखादी गोष्ट आपल्याला ट्रेन करायची असेल तर आपण त्याला आपल्याकडे न्यूरल न्यूरल नेटवर्क आपण म्हणतो. ही न्यूरल नेटवर्क सुद्धा बऱ्याचशा पातळ्यांवर भारत आपल्या ब्रेनमध्ये असतात. आपला आजचा सब्जेक्ट ब्रेन सायन्स नाहीये, पण आपल्या दर्शकांना कळावं म्हणून सांगतो की मानवी मेंदू जसा विचार करतो विविध पातळ्यांवर, तसा विचार मशीनला करायला लावणं म्हणजे डीप न्यूरल नेटवर्क ट्रेनिंग.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी एक डीप टेक स्टार्टअप काम करतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस कधी मिळेल याची गॅरंटी नसते.
हम्म, हम्म. हम्म.
आणि म्हणून तुम्हाला मेहनत करत राहावी लागते, इन्व्हेस्टमेंट करत राहावी लागते, ट्रेनिंग देत राहावं लागतं आणि म्हणून हा पूर्ण मामला फारच खर्चिक आहे.
अगदी.
अगदी अगदी चिन्मयजी, तुम्ही फार छान माहिती दिली या कृत्रिम बुद्धिमत्तेविषयी. आपण बघतो की आधुनिकीकरणासोबत मानवाला खूप चांगले फायदे होत आहेत, त्या त्याबरोबरीने त्याचे काही तोटेसुद्धा असतात आणि ह्या दोन्ही दो दोन्ही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याच्यातल्या विधायक गोष्टी कुठल्या करायच्या, विध्वंसक गोष्टी कुठल्या करायच्या, कशा करायच्या किंवा करूच नये याबाबतचा जो विचार आहे तो ज्याच्या त्याच्यावरती अवलंबून असतो. कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषयसुद्धा त्याच प्रकारचा आहे, पण त्याच्यामधला फरक असा आहे, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान आहे आणि मानवी बुद्धिमत्ता ही नैसर्गिक आहे. त्याच्यामुळे या नैसर्गिक बुद्धिमत्तेचा वापर करून या गोष्टींचा वापर, या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर विधायक गोष्टींसाठी करायचा की विध्वंसासाठी करायचा. म्हणजे विध्वंसासाठी करूच नये, पण त्याचे तुम्हाला तोटे कळले पाहिजे, त्यांचे दुष्परिणाम काय होतात हे माहिती असलं पाहिजे, तो विचार झाला पाहिजे. या नोटवरती आपण आज थांबूया. आज तुम्ही फार छान माहिती दिली, आपले अगदी मनपूर्वक आभार.
धन्यवाद मला बोलवल्याबद्दल आणि thank you so much.
याबरोबर आजचा विशेष कार्यक्रम इथेच संपला. थोड्याच वेळात भेटूया सातच्या बातमीपत्रात. नमस्कार.